मिरज तालुक्यातील मालगाव हुळ्ळेमळा येथील शेतजमीन गट नंबर 2461 ब या शेतजमिनीच्या पश्चिम बाजूने पाण्याचा निचरा होण्यासाठी पूर्वापारपासून सोडलेल्या शेतजमिनीचा गैरवापर करून नव्याने वहिवाट करण्याच्या उद्देशाने अशोक महालिंग तवटे आणि इंद्रजित अशोक तवटे तसेच तांबोळी रोकडे इत्यादी व्यक्तींनी बेकायदेशीरपणे कोणताही आदेश नसताना शेतजमिनीचे नुकसान करण्याच्या उद्देशाने वृक्षतोड करून मोठ्या प्रमाणात नुकसान केले होते. त्याचबरोबर मुरुमाचा रातोरात भराव केलेला आहे. त्यामुळे पाण्याचा निचरा होण्याचे थांबलेले आहे. पर्यायाने शेतजमीन पाण्याखाली जाऊन नापीक बनत असल्याच्या कारणावरून शेतकरी जयंत हुळ्ळे यांनी न्यायालयात दावा दाखल केला होता. याबाबत न्यायालयाने प्रतिवादींना म्हणणे देण्यासाठी मुदत दिली असताना सुद्धा प्रतिवादीने म्हणणे दिले नाही, म्हणून न्यायालयाने पुढील सुनावणीपर्यंत शेतकरी यांच्या मिळकतीमधील शेतजमिनीमध्ये प्रतिवादींनी अगर तर्फे तो इस्मानी कोणताही फेरबदल करू नये, जैसे ते असा न्यायालयाने आदेश पुढील सुनावणीपर्यंत दिलेला आहे. प्रतिवादीतर्फे वकील ॲडव्होकेट वैभव कुमार मोरे यांनी काम पाहिले.
ॲडव्होकेट वैभव कुमार मोरे माझ्याकडे पक्षकार म्हणून जयहिंद भूपाल हुळे हे 8 दिवसापूर्वी आले होते आणि त्यांच्यावर शेजारील व्यक्तींनी अन्यायकारक असं म्हणजे त्यांचा जो पाण्याचा निचरा होणारी शेतजमीन होती त्यामध्ये झाडे होती ती तोडून पाण्याचा निचरा होणाऱ्या जमिनीमध्ये भराव करून त्यांचं नुकसान करण्याच्या उद्देशानं केलेलं कृत्य हे महाभयंकर होतं. मी परिस्थिती पाहिली आणि न्यायालयामध्ये दावा दाखल केला आणि दाव्यास कारणे दाखवा अशी नोटीस प्रतिवादींच्या विरुद्ध बजावणी झाली, परंतु प्रतिवादी हे न्यायालयात हजर राहून कोणत्याही प्रकारचं म्हणणं दिले नाहीत किंवा काही आदेश दिला नाही, म्हणून न्यायालयानं पुढील चौकशी होईपर्यंत कायद्यातील तरतुदीनुसार त्यांना जैसे ते परिस्थिती ठेवण्याचा आदेश दिलेला आहे.
नाव जयहिंद भोपाल हुळ्ळे, मुक्काम पोस्ट मालगाव, तालुका मिरज, जिल्हा सांगली, राहणार मिरज पंढरपूर रोड. मी माझ्या गट नंबर 2461 ब मध्ये पूर्वीपासून राहत असून पाण्याचा निचरा होण्यासाठी ठेवलेल्या ओघळ व वाहणाऱ्या ओढ्यामध्ये भराव टाकून हजारो ट्रक, JCB truck यासाठी रात्रंदिवस टाकून 200 ते 250 झाडे माझ्या शेतातील बेकायदेशीर तोडून तहसीलदारांचा आदेश नसताना किंवा कुठलाही पुरावा नसताना ह्या ठराविक बळीराजा पर्यटन केंद्र अशोक तवटे, इंद्रजित तवटे, तांबोळी तसेच रोकडे या लोकांनी दांडगावने माझ्या हद्दीत घुसून अतिरेकी कारवाया करून धनदांडगेपणाने दांडगावने गुंड लोकांतर्फे वाहनातर्फे भरपूर नुकसान केल्यामुळे मी प्रत्येक ठिकाणी मिरज ग्रामीण पोलीस स्टेशन, सर्कल साहेब नागरगोजे साहेब यांना अनेक वेळा तक्रारी देऊनसुद्धा त्यांनी कुठलीही दाद घेतली नाही आणि एका GRच्या अनुषंगानं आमचे कागदपत्र बेकायदेशीर आम्हाला न माहीत होता न नोटीस देता जोडून बेकायदेशीर पाना रस्त्याचं मंजूर आहे अशी दहशत माजवून बावनकुळे साहेबांचा त्याला बेकायदेशीर अर्ज जोडून इतर काही लोकांनी मदतीला घेऊन बेकायदेशीर रस्ता खुदाई करून आमचे पाण्याचे पात्र ओढा ओव्हळ व घराचे नुकसान होत असून कुणीही दाद घेतली नाही. अखेर वैभव मोरे यांच्या वकिलातर्फे मी माननीय न्यायालय मिरज या ठिकाणी दाद मागितली आणि मला 5 दिवसात वैभव मोरे साहेबांनी न्याय मिळवून दिल्याबद्दल मी न्यायालयाचा आणि वैभव मोरे वकील साहेबांचा आभारी आहे.